पाटील तारडे यांनी समोर येऊन या ठिकाणी या बक्षिसाचं वितरण करायचं आहे. या ठिकाणी मी सकाळपासून ज्यांनी या कार्यक्रमासाठी असे परिश्रम घेतले असे आमचे रहीम भैया यांना विनंती करतो की आपण समोर येऊन या ठिकाणी या बक्षिसाचं वितरण करायचं आहे.
चला त्यानंतर पुढचं बक्षीस बाबासाहेब पवार गोकुळवाडीकर. चला.
या बक्षीस वितरणासाठी मी या ठिकाणी विनंती करतो, लक्ष्मण भाऊ तारडे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी या बक्षीस वितरण आपण या ठिकाणी करायचं आहे.
हो, चौदावा. चला द्या. हो, चला त्यानंतर मजीद ठेकेदार नाणेगावकर आणि देवीदास राठोड बोरवाडीकर. चला दोन्ही जोडी मालकांना विनंती बक्षीस घेण्यासाठी यावं. हा बरोबर आहे. आले. बोरवाडीचं कोण आहे?
या बक्षीस वितरणासाठी मी तुळशीराम भाऊ पांडव यांना विनंती करतो की आपण समोर येऊन या ठिकाणी हे बक्षीस वितरण आपण करायचं आहे.
बोरकरी. देवदास बिया कटगे. अरे अजूनही पजा ये हमारे देवदास बिहार याचे नाही पसती अंगाडी म्हणे. अरे यांना पुढे घ्या, हे माणूस पार्टनर आहे तुम्हाला. हा हे याला गुलाल लावा. हा देवदास बिया अंगाडी देख नाही. चला त्यानंतर दिलीप भोपळे सरपंच, दिलीप भाऊ भोपळे चारनेरवाडीकर. चला
या बक्षिसा वितरणासाठी मी ज्ञानेश्वर भाऊ तारडे चेअरमन यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी हे बक्षीस वितरण करायचं आहे.
चला भोरकरी. चला दिलीप भाऊ भोपळे या ना पुढे या, वा पुढं. हा या. आमचे सोम आमठाणेकर पटाचे अध्यक्ष आहे बरं, यांनाही बक्षीस देण्यात येत आहे. हा हा देऊन टाक. गुलाल लावा, गुलाल टाका थोडस, समजलं पाहिजे घरी गेल्यावर. पाटील इकडं आता काही टेन्शन नाही. हा असं असं.
दिलीप विनायक दांडगे आंबेकर. चला
या बक्षिसासाठी मी या ठिकाणी कडू पटेल त्याचप्रमाणे हनीफ हनीफ भाऊ पटेल यांना विनंती करतो की आपण समोर दोघांनी समोर येऊन या ठिकाणी बक्षीस वितरण या ठिकाणी करायचे आहे.
चला शेवटचे बक्षीस द्या. हे काय अमोल द्या.
फोटो काढो रे, लगा दोनों का. पटेल तुम्हारा नाम क्या है भाई? हम्म, किसका? पटेल का समीर पटेल, समीर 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 अखिल भाई. हाँ
बक्षीस गेलं बी झालं का? चला ते जाऊ द्या. आता बघा गावगाड्याची सुरुवात करायची का नाही का? हा
नंबर चेक करना, नंबर चेक करना.
बर बर, हो द्या हो द्या, दोन मिनिटं हो द्या, जाऊ द्या, हो द्या हो द्या दोन मिनिटं. भैया.
भाऊ बोल ना. झालं ना, घेतलं ना? हा, नववा लागला.
अरे बहुत फेमस करते मग तुम्हाला.
हम्म, दोन काठी.
हो, कम से कम
काय नाही. हम्म.
फर्स्ट आणि बाकी प्रायव्हेट मध्ये देवा गुरु आणि बैलगाडा गुरु एक तीन गुरु. अच्छे देख रहे. ये सांगेल होतं मी हे पहा. मग तुमची माणसं काय लिहिलं भाऊ? किती नंबर त्यांचा?
ठीक आहे.
नाव सांगा ना तुमचं. नंतर तुम्हाला हे हे पाठवून देतो. हो, ऐका ना तुम्ही, एक याचा बी व्हिडिओ बनवून आणि आप- आपल्या चॅनलवर अपलोड करून टाका. हो. तुमचा नंबर देऊन टाका, नाही मग नंबर घेऊन घ्या. हो, यांचा व्हिडिओचा एक फोटो बनवून.
सर ये का नंबर सांगा ना तुमचा चॅनलला नंबर कोण कोणाचा आहे?
जमून राहील त्यांचं जेवायचं नाही आम्हाला.
कोणता नंबर लागतो तुम्हाला? चॅनल नंबर लागतो, मोबाईल नंबर?
मी काय म्हणतो, फोटो कोणा गेले आपल्या अजून? काय माणूस तू
ते फोटो दाखव मला कशी काढतो.
पुरे बड्डे तू येईलच नाही त्याच्यात.
हा
सर्वांना हात जोडून विनंती, तुम्ही थोडस असं मोकळा व्हा, हवा येऊ दे, इतकं गरमू राहिलं तुम्हाला काय सांगा, थोडस मोकळं व्हा राजा. दिवसभर सर्वांना शांततेत मैदान पार पाडवलं, थोडस शांतता ठेवा. कोण? हा हा थांबा, अजून थांबा, नाही एकच मिनिट.
गाडो बरं आहे नाही ना? हो एक मिनिट,
हा दिसराल त्या तिकडे उजव्यात जाय मध्ये मध्ये जाय मध्ये.
त्या तरी जाय माझी वर हात कर. दोन मिनिटं झालं झालं.
बस झालं बस झालं.
अरे माझ झालं ना. इकडे सागर फोटो कोणा गेले म्हणलं ते त्यांना क्लिअर नाही गेला अजून. ओळखीच आहे का कुठलं? घे बरं भेट बरं.
ते आता आलं ते देत ना तुझे जावरच असतात.
एवढा खर्च आहे का? बारा पन्नास. चालली महत्व
अरे आपल्याला फोटो काढ म्हणतो ना त्याच्यावर. हा
टंग
मैं मैं सब
माझी काय
झूम आउट करना पडतं काय थोडंफार?
अरे याला नाही सपोर्ट लावतो.
बाजूला होय ना.
तू लाव ना.
इकडं होय ना.
फोटो काढले कॅमेरा धरून उभं देवासारखं कुठे गेले अजून फोटो काढायला लावला
सागर तेवढं सांग मला.
हॅलो, सर्वांना विनंती, थोडस खाली बसून घ्या, इथे गर्दी करू नका. चला बाकीची बाजूला थोडं थोडं पाठीमागे सारखा हो, पाठीमागे थोडं थोडं भैया सरक मागे थोडं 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 पाठीमागे सरका. अरे भैया, जे बैलजोडीवाले त्यांचा फोटो व्यवस्थित आला पाहिजे, त्याकरिता थोडस पाठीमागे सरकून घ्या. त्यांना अतिशय मेहनत घेऊन हा कार्यक्रम जसा यशस्वी केला, त्यांना पण वाटतं की बा आपण काहीतरी मानाचे हे असले पाहिजे, त्यामुळं थोडस पाठीमागे सरकून घ्या.
हे बघा, एकदा नाव व्यवस्थित ऐकून घ्या. पहिलं बक्षीस विकास वखरे अंधारीकर आणि अभित पटेल अंधारीकर दोन जोड आहे. उजाड थोडस सोडा, उजाड सोडा. त्यानंतर हा असं दुसरं बक्षीस हनीफ शेख अंधारीकर सहा सेकंद शेहेचाळीस पॉईंट. तिसरं बक्षीस शकलाल पटेल अंधारी सहा सेकंद एकोणपन्नास पॉईंट. त्यानंतर चौथं बक्षीस लागलेले जुनेद पटेल अंधारी सहा सेकंद एकाहत्तर पॉईंट. त्यानंतर पाचवं बक्षीस लागलेले सरदार पटेल अंधारी सात सेकंद चार पॉईंट. त्यानंतर सहावं बक्षीस लागलेले मंगेश पांडव अंधारी सात सेकंद तेरा पॉईंट. त्यानंतर सातवं बक्षीस लागलेले गजानन पांडव अंधारी सात सेकंद एकवीस पॉईंट. आठवं बक्षीस लागलेले संकेत गोराडे मोहरा सात सेकंद सव्वीस पॉईंट. आणि शेवटचं बक्षीस लागले शौकत पठाण अंधारी सात सेकंद पंचावन्न पॉईंट. याप्रमाणे बक्षीस मानकरी आहे. आता काही नाही ना, हे बघा.
नाही, आता काहीच नाही. फक्त एवढं नाव एवढं नाव अनाऊन्स करेल ना, शेखलाल पटेल आणि मुख्तार पटेल दोन असं पहिल्या.
हा बर, चला, राज की जय. चला, हे बघा, पहिले बक्षीस मानकरी दोघे जण. चला, विकास वखरे आणि आसिफ पटेल, आबेद पटेल. बर,
ए अरे खाली बस रे.
आय काय ओय, फोन बाजूला वा. अरे माग ना.
अरे हा ए रमन
हा वही करेंगे.
ए
चला पहिलं बक्षीस बापूंच्या हस्ते घेण्यात येईल. चला सलीम बापू, सलीम पटेल,
या बक्षीस या ठिकाणी सलीम बापू यांच्या हस्ते या ठिकाणी भव्य असं पहिलं बक्षिसाचं या ठिकाणी वितरण होत आहे.
या कडू पटेल दोघं तिघ जण
हा
मग
तर मध्ये आता अरे फोटो काढू द्या.
अरे ते गुलाल नंतर लावू. हा लक्ष्मण भाऊ बाजूला आलो. हो लक्ष्मण मांगा सारखा जरा जरा हे घेऊ त्याला फोटो निघून द्या त्यांचा.
नाही आहे ना दोन्ही बी ते बघ. हा असं करू, असं करा.
राज के जय. उजड करावी आता. हा हनीफ शेख अंधारीकर दोन नंबरचं बक्षीस बाबूलाल चाचा आजा.
हा द्या याच्या हातात द्या. हा हा द्या. दे दे इसके हाथ से दे दे.
हनीफ शेख अंधारीकर.
दिलं ना विठ्ठल नादान दिलं नाही अजून का?
चला हनीफ शेख, चला बरं पटापटा चला राव राजा. माझं सगळं इंजिन डाऊन झालं खरं सांगायचं म्हणलं म्हणजे. हे बघा, मेहरबानी करून विनंती, थोडस लवकर लवकर या राजा. चला शकलाल पटेल अंधारीकर तीन नंबरचे बक्षीस मानकरी.
मन बोतारडे.
तुम्ही नाव सांगा. बोला पटकन बोला गोरे साहेब.
तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी मी लक्ष्मण भाऊ तारडे यांना विनंती करतो की आपण तिसऱ्या क्रमांकाचं बक्षिसाचं वितरण या ठिकाणी करायचं आहे.
मुख्तार पटेल आणि शकलाल पटेल दोघांना विनंती आहे, बक्षीस घेण्यासाठी समोर यावं. चला मुख्तार पटेल आणि शकलाल पटेल. हा अजून नाहीये पुढे तुम्ही, मग आता बक्षीस तिसरं चाललंय, येईल पुढे, तुम्ही थांबा. चला त्यानंतर चार नंबरचे बक्षीस मानकरी जुनेद पटेल अंधारीकर.
चौथा बक्षीस मी डॉक्टर साहेबांना विनंती करतो की त्यांनी द्यावं.
हॅलो.
हे चौथं आहे.
चौथं बक्षीस आपल्या ग्रामपंचायतचे सदस्य आणि नवनिर्वाचित उपसरपंच यांना विनंती करतो की आपण हे बक्षीस द्यावं.
चला त्यानंतर पाचवे बक्षीस पटाचे अध्यक्ष सरदार लाला पटेल. चला
ते पोरं ते पोरं आणणारे पोरं आहे का?
पाचवं
पाचवं आहे ना हो? पाचवं बक्षीस शकील पटेलचे चिरंजीव यांच्या हातात हातातून देण्यात येत आहे.
चला त्यानंतर सहाव्या बक्षिसाचे मानकरी मंगेश पांडव अंधारीकर. हा चेअरमन द्या, चेअरमन चेअरमन ज्ञानेश्वर चेअरमन दिवसभर दोन दिवस मस्त सेवा दिली त्याबद्दल माझ्याकडून त्यांचे खूप खूप धन्यवाद. आलं का मंगेश पांडव गेलं का?
का आला लाईव्ह जाऊन आता
आहे लाईव्ह मी सकाळ.
चला त्यानंतर गजानन पांडव अंधारीकर. चला
या बक्षिसासाठी मी मौरा येथील गजानन महाराज यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी या बक्षिसाचं वितरण करायचं आहे.
गजानन पांडव अंधारीकर महाराज बक्षीस देणार आहे.
देणार आहे तुम्हाला.
महाराज जाताना बक्षीस द्यायचं, बक्षीस द्या ना भाई, बक्षीस देऊ ना. बर चला त्यानंतर आठवे बक्षीस संकेत गोराडे मोहरेकर. चला हा धुरकरी थांबा, धुरकरी जाऊ नका, दोन्ही धुरकरी जाऊ नका.
त्या बक्षीस देण्यासाठी आपल्याला जेसीबीची मदत कायमस्वरूपी असते असे लड्डू पटेल, भिकू पटेल यांच्या मार्फत समीर पटेल हे या ठिकाणी हे बक्षीस देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हा
याला नेर तिकडं
आणि त्यानंतर शौकत पठाण अंधारीकर शेवटचं बक्षीस आहे.
यानंतर
आता तरी फोटो चांगला घे.
शेवटचं बक्षीस शेवटचं बक्षीस हे वितरण करण्यासाठी आपले शगीर पटेल, मुख्तार भाई आणि त्याच्यानंतर दगडचंद पाटील तायडे यांना विनंती करतो की आपण यांनी हे बक्षीस वितरण करावं. आणि त्याचबरोबर पंढरीनाथ ढेपले, सिद्धेश्वर चेअरमन, त्यानंतर जे बी आपल्या कमिटीचे त्यांनी सर्वांनी समोर यायचं आहे आणि हे बक्षीसाचं वितरण करायचंय. बोल कान्होबा महाराज की जय.
या त्यानंतर त्यानंतर आपल्या गावचे दोन धुरकरी आहे, एक संदीप भैया तायडे धुरकरी आणि बबलू भाऊ धुरकरी. चला संदीप भैया तायडे तुमचे बक्षीस घ्यायला पुढे या. धुरकरांना बक्षीस देण्यात येत आहे.
संदीप बोला बक्षीस या ठिकाणी.
हा द्या, शकीर भाई देंगे. अब चलो बबलू धुरकरी किधर है, चलो सामने आ जाओ.
बबलू चल रे.
बबलू भाई,
चला मग, चला मग,
बबलू भाई कहाँ गए?
मग मी नंबर एकचं काम आहे. चला यासाठी टाळ्या वाजवा बरं का.
की जय.
आपल्यावर काही प्रसंग खराब नाही आला त्याच्याबद्दल खरोखरच मनापासून येथे सगळ्याचा आभार.
हो, आणि विशेषतः गावगाड्यावाल्याचं माझ्याकडून खूप खूप धन्यवाद. बोलले शांततेत कार्यक्रम घेतला.
आपण जे
हा मला धाक पाडा आता गेल्या वर्षी काय झालं तसं होतं काय?
आपल्याला बंद नाही बरं का, आपल्याला वाढू नाही हो याच्या पुढं बी. थोडं होत राहतं, कमी जादा होत राहतं, पण वाढ होत.
हा नाही व्यवस्थित केलं, चला काही अडचण नाही. हा चला काही अडचण ठीक आहे.
परत गावातील व बाहेरगावाहून आलेल्या सर्व या शंकरपटासाठी आपण अतिविश्वाने उत्साहाने या शंकरपटामध्ये सहभाग नोंदवला व चांगल्या चांगल्या प्रकारचे बक्षीस या ठिकाणी आपण वितरण केले आणि पटकवले. तरी सर्व कमिटीच्या वतीने आपल्या या ठिकाणी मनापासून आभार.
आणि एक सर्वात महत्वाचं जे राहिलेलं ते दोन मिनिट ऐका. या आपल्याला दोन दिवस ज्यांनी सेवा दिली साऊंड सिस्टम वाले,
सर्व कमिटीच्या या ठिकाणी फोटो घेण्यात येईल, तर समोर आपण सर्व उभं राहा.
थांबा अहो साहेब थोडं थांबा. आपल्याला दोन दिवस ज्यांनी अशी चांगली सेवा दिली साऊंड सिस्टम वाले, मंडपवाले, त्यांचा एकदा सत्कार करा. त्यांचं खूप खूप धन्यवाद.
त्याचबरोबर या ठिकाणी साऊंड सिस्टम आणि कॅमेरा यांना दोघांना विनंती करण्यात येते की आपण समोर या. तुमचा पण या ठिकाणी छोटे खानी सत्कार या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे, तरी त्यांचा सत्कार या ठिकाणी डॉक्टर मनोहर गोरे हे करतील यांना मी अशी विनंती करतो. त्याचबरोबर या ठिकाणी लाईन क्लिअर झाली असे म्हणणारे घड्याळेवाले यांना पण विनंती की आपला सत्कार या ठिकाणी कमिटीच्या वतीने कमिटीचे अध्यक्ष बाबूलाल पटेल आपले सरदार पटेल यांना विनंती करता की आपण त्यांनी त्यांचा सत्कार या ठिकाणी करावा. सगळ्या कमिटीच्या मेंबरांना विनंती आहे की लोकांना तिकडे या आणि गावात साई मंदिरापाशी लवकरात लवकर डीजे आणून उभं करा. गावातील आपले सतत सहकार्य करणारे दिनकर तायडे यांचा सत्कार या ठिकाणी डॉक्टर मनोहर डॉक्टर आणि त्याचबरोबर सर्व कमिटी या ठिकाणी त्यांचा सत्कार करत आहे. तरी आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचा सत्कार या ठिकाणी करावा. बोल कान्होबा महाराज की जय.
की जय. आणि याच्यानंतर आपला कोणाचा सत्कार राहिला असेल चुकून उकून या ठिकाणी गडळी गणेश भाऊ पळसकर यांचा सत्कार या कमिटीचे अध्यक्ष सरदार पटेल हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. बोल खंडोबा महाराज की जय. या कार्यक्रमासाठी सर्वांनी अतिशय मेहनत घेऊन अतिशय चांगल्या प्रकारचा कुठल्याही प्रकारचा गालबोट या कार्यक्रमाला लागलं नाही. कोणालाही देवाच्या कारण आपल्या कानबाच्या महाराजाच्या जसं आशीर्वादाने या ठिकाणी कोणालाही धक्का बुक्का न लागता अतिशय चांगल्या प्रकारचा हा कार्यक्रम घडला. त्या निमित्त हो त्यानिमित्त मी या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो आणि असंच सहकार्य पुढच्या वर्षी पण चांगल्या प्रकारचं आपलं असू द्या. त्यासाठी आपल्याला परत एकदा.